आणि कमी पाण्यावरती जी पिकं आहेत त्याच्यामध्ये आपला जिल्हा सुप्रसिद्ध आहे. उदाहरणार्थ सीताफळाला कमी पाणी लागतं, ड्रॅगन फ्रूटला अत्यंत कमी पाणी लागतं, चिंचेला पाणी कमी लागतं. आपल्याकडं जी आय मानांकन मिळालेली पठाडी चिंच आहे बाणचिंचेली, की जिला वर्ल्ड जी आय मानांकन मिळालं, ते पण तुम्हाला समोर पाहायला भेटलं असेल. तर अशा पद्धतीनं आणि पारंपरिक पिकं घेऊन तूर, सोयाबीन किंवा ऊस जरी म्हणलं बागायती तरी जास्तीचं पाणी असणारं पीक, ह्याच्यामधून पाहिजे तो रिटर्न शेतकऱ्याला मिळत नाही आणि त्याच्यामुळं शेतकरी लाखोचं उत्पादन मिळवण्यासाठी नंबर एकला आपल्याकडं सीताफळ असेल, पेरू असेल, ड्रॅगन फ्रूट असेल किंवा हे तुमचं कास्ती कोथिंबीर असेल. कोथिंबीरीचं मोठं क्षेत्र आहे आपलं आणि तिला सुद्धा जे मानांकन मिळालंय कास्ती कोथिंबीर.
सर, सीताफळ महोत्सव लातूरमध्ये आयोजित केला आहे. पाहिलं तर फळ म्हणून फळ म्हणून ओळखलं जातं. कृषी विभाग प्रोत्साहन देतो, पण शेतकऱ्यांचा प्रतिसाद दिसत नाही आजच्या महोत्सवात.
नाही, आता ह्या वर्षी काय झालंय की आपला हा खरा सीझन ऑक्टोबरचा असतो, आपण आता नोव्हेंबर संपून डिसेंबरमध्ये आहे आणि ही जी जादू आहे ती फक्त कल्टिवेशनमध्ये आलेल्या सीताफळामुळे आहे की आज आपण सीताफळ महोत्सव अरेंज करतोय आणि खायचा स्वाद स्वाद घेऊ शकतोय. कारण जंगली आणि डोंगरात येणारी सीताफळं हे ऑक्टोबरच्या दिवाळीच्या अगोदरच्या आठ दिवसामध्येच असतात आणि त्यानंतर जे येतं ते आपलं एन एम के गोल्ड, ही एकमेव ग्राफ्टमधली व्हरायटी आहे एन एम के गोल्ड, सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध आहे. आणि गोडी आपल्या लोकल सीताफळापेक्षा गोडी कमी आहे आणि त्याच्यामुळं डायबिटिक्स पेशंटला सुद्धा एक चांगलं फळ म्हणून हे एन एम के गोल्ड जी व्हरायटी आहे, गोल्डन म्हणतात मार्केटमध्ये, कलरला चकाकी सुद्धा तशीच आहे, यील्डला साईज सुद्धा तशीच आहे आणि मोठ्या प्रमाणावर यील्ड मिळतं. फक्त ह्याच्यामध्ये फळमाशीचा प्रादुर्भाव झाला की थोडीशी अडचण असल्यामुळं आपल्याला बॅगिंगचा वापर करावा लागतो. उदाहरणार्थ हे बॅगिंग केलेलं फळ आहे, असं जर बॅगिंग केलेलं असेल ना तर फळमाशीचा डंक बसणार नाही आणि आळी बिलकुल होणार नाही.
नाही, आता या या महोत्सवामध्ये पपई, अंजीर, चीन सगळेच दिसू लागले. नीरा विक्री केंद्र, मग याला सीताफळ महोत्सव म्हणायचं की सगळं मिक्सच महोत्सव म्हणायचं?
असा आमचा उद्देश तर होता फळ महोत्सव म्हणायचा, पण सीताफळ महोत्सव विशेषतः डॉमिनेटेड पीक जे आहे ह्याच्यामध्ये फळ पीक ते सीताफळ आहे, त्यामुळे आपण सीताफळ म्हणतोय.
हा.
आणि बाकीच्या सो शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून आपण पपईला सुद्धा प्राधान्य दिलंय. अंजीर आहे आपल्याकडे युनिक एक हायवेवर विकणारा अंजीरचा शेतकरी आहे, की जे तिरू शिरूर ताजबंद नंतर अहमदपूरच्या मध्ये हायवेवर विक्री केली जाते.
जिल्हाभरात सीताफळ महोत्सव आहे सर.
कशा अट्रॅक्टिव्ह त्यांनी पेट्या वगैरे तयार केल्या आपल्याला बघायला भेटेल.
एक एक
सर, सीताफळ महोत्सव आहे.
आणि
सीताफळात लातूर जिल्ह्यामध्ये असा कोणता शेतकरी आहे का ज्यांनी वेगळं काहीतरी सीताफळामध्ये केलंय, त्याचं काही मार्केटिंग केलंय, असा काही शेतकरी आहे का?
एखादा शेतकरी
आणि त्याच्यातून त्याला जास्तीचा फायदा मिळाला एक. आणि असे काही नावं तुम्हाला जिल्ह्याभरातल्या सीताफळ उत्पादक शेतकऱ्यांची नावं सांगता येतील का, आणि ते ह्या महोत्सवामध्ये सहभागी आहेत?
आता कसं आहे, आपल्याला ह्या वर्षी पावसामुळं तीन प्रकारच्या बेरिंग झाल्या. एक तर ऑक्टोबरमध्ये येणारी बेरिंग आली, नोव्हेंबरमध्ये आणि डिसेंबरमध्ये. आता ही जी बेरिंग आहे ती लेट बेरिंग आहे, त्याच्यामुळे जवळपास आपले जे टोटल उत्पादक आहेत ते तीन महिन्यामध्ये विभागले गेले. वेगवेगळ्या बहाराच्या सीझनमध्ये आला, अर्ली, मिडल आणि लेट. आता सध्या आपण लेटमध्ये चालू आहे, पण आपल्याकडं आचारसंहिता होती, अडचणी होत्या, त्याच्यामुळे आपण कोणता मोठा उत्सव भरू शकत नव्हतो, त्याच्यामुळे ते आपण सध्या घेतलेला आहे.
त्यांचे काही नावं सांगता येतील का?
बरं सर, काही दिवसापासून सर जिल्ह्यामध्ये काही दिवसापासून हे वातावरण ढगाळ वातावरण आहे. तूर आणि हरभरा पिकावरती काही प्रादुर्भाव दिसून येतो का? किती क्षेत्र आहे आणि काय शेतकऱ्यांना तुम्ही आवाहन करणार उपाययोजना?
तुरीचा आपल्याकडे जवळपास पंच्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्र, जे सरासरी आपलं एक लाखाचं आहे. पण मागच्या चार पाच वर्षापासून बघतो मर रोगाचा प्रादुर्भाव वाढल्यामुळं शेतकरी तुरीपासून डायव्हर्ट झालेत. तसंच हरभऱ्याचं सुद्धा त्याच्यावर सुद्धा मर रोगाचा प्रादुर्भाव आल्यामुळं आपल्या इकडे राजमाचं क्षेत्र रबीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढतं. आता तुम्ही रेणापूर तालुक्यात जाल तर जवळपास पाचशे हेक्टर क्षेत्र राजमाच्या पिकाखाली आलेलं आहे. आणि मरीला म्हणजे हरभऱ्याच्या मरीला पर्याय म्हणून आपल्याकडं राजमाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढतं.
सध्या सध्या काय परिस्थिती आहे? काही अनेक भागात अनेक भागात करपा, मर रोग, कीड अळीचा प्रादुर्भाव
सध्या अनेक ठिकाणी रोग आणि किडींचा
आता हे तीन चार दिवसातच आपल्याकडं हे ढगाळ वातावरण आहे, त्याच्या आधी जवळपास तीन आठवडे चांगलं वातावरण होतं,
झालेला आहे.
शेतकऱ्यांनी काळजी उपाययोजना काय उपाययोजना काय उपाययोजना
एकदम थंडी चांगल्या पद्धतीची होती. तर काळजी घेणं आवश्यकच आहे, प्रिव्हेंटिव्ह स्प्रेइंग घेणं आवश्यकच आहे. कमीत कमी आपल्याकडे शेतकरी एक तरी फवारणी घेतात, पण दोन शेत फवारणी घेणं आवश्यक आहे. सुरुवातीला आजार डिरेक्टिन अधिक त्याच्यामध्ये लाईट पद्धतीचं म्हणजे एम एम ॲक्टिन बेन्झोएट नावाचं जर कीटकनाशक वापरून जर फवारणी केली तर प्रिव्हेंटिव्ह मेजर बऱ्यापैकी राहतं. आणि जनरली ज्यावेळेस आमोशा येते त्यावेळेस आमोशाच्या वेळेस पतंग हे मादी अंडी घालते आणि त्याच्यापासून जे बाहेर आळे येतात आणि त्या उपद्रव चालू करतात. त्यामुळं बरोबर महिन्यापूर्वी ज्यांनी मागच्या आमोशाच्या वेळेस समजा निमार्क किंवा आजार डिरेक्टिव्ह म्हणतो किंवा निंबोळी अर्क जर फवारलेला असेल तर त्याचा निश्चितच चांगला फायदा तूर पिकावर मिळणार आहे आपल्याला. आणि नंतर समजा ज्याचं कुणाचं राहिलं तरी आठ दहा दिवसात पंधरा दिवसात जरी फवारणी घेतली आणि आताच्या स्टेजला जर घ्यायची म्हणलं तर आपल्याला कोरेजिन सारख्या हेवी.
कंट्रोल मेजर असलेल्या कीटकनाशकाची आपल्याला फवारणी घ्यावं लागेल. पण जवळपास आता पीक मला वाटतं बऱ्यापैकी हुरड्यात आहे आणि कुठं कुठं काढणीला पण आले.
नाही, अनेक ठिकाणी कोवळ्या
आणि यावर्षी आपला योगायोग असा आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये एक क्षेत्र तर आहेच आहे, कारण आपला लातूर जिल्हा बाउल ऑफ पल्सेस म्हणून ओळखला जातो.
आता अवघड.
आणि आपल्याकडे बघितलं तर सव्वाशे डाळ मिल आहेत, एकट्या उदगीरमध्ये सत्तर डाळ मिल आहेत.
झालेला
आणि हे सगळं कर्नाटकाच्या बाउंड्रीपासून येणारा माल, आपल्या जिल्ह्यातला मोठ्या प्रमाणात येणारा माल, तो डाळ मिलद्वारे प्रोसेस होऊन अख्ख्या देशामध्ये पाठवला जातो. अख्ख्या देशाच्या मार्केटमध्ये लातूरची तूर ही भाव भाव खाऊन जाते. असे तुम्ही जर अभ्यास केला आणि डिटेलमध्ये जर गेला तर लातूरमध्ये अशा हायफाय आणि भारी भारी आणि ऑटोमेटेड ऑटोमाइज्ड डाळ मिल आहेत, तिथं दोन माणसं फक्त कॉम्प्युटरवर बसलेली मिल चालवतात आणि हजारो क्विंटल तुरीचं रोज ते डाळ मिलद्वारे.